काँग्रेसकडून लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव फिक्स झाल्यानंतर भाजपकडून राम सातपुते यांचं नाव जवळपास फिक्स होताना दिसत आहे.
काँग्रेसकडून सोलापूरसाठी आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव गुरुवारी रात्री जाहीर झालं. त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्या विरोधात कोण असणार याची उत्सुकता सोलापूरकरांमध्ये असताना आमदार सातपुते यांचं नाव भाजपकडून फायनल करण्यात आल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसापूर्वीच राम सातपुते यांच्याशी चर्चा करून त्यांना सोलापूरच्या रणांगणात उतरवण्यासाठी राजी केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी माजी खासदार अमर साबळे, शरद बनसोडे, पद्मश्री मिलिंद कांबळे यांच्यापासून स्थानिक माजी नगरसेवकांपर्यंत अनेक नावांची चर्चा झाली. मात्र आमदार प्रणिती शिंदे यांच्याशी टक्कर देणारा उमेदवार म्हणून अगदी पहिल्या दिवसापासून राम सातपुते यांचं नाव आघाडीवर होतं. आता पाहूयात नक्की कोणतं नाव निश्चित होतं आणि आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपचा कोणता उमेदवार उतरणार आहे.